नगर परिषद मूल निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळतीये. भाजपा सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले प्रशांत समर्थ आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे भाजप उमेदवार अजय गोगुलवार यांच्यात थेट सामना रंगला आहे. या दोन्हीही नेत्यांमुळे संपूर्ण मूल शहराचे लक्ष प्रभाग क्रमांक एक वर केंद्रित झाले असून निवडणुकीत या लढतीची विशेष चर्चा होत आहे. प्रभागातील विकासाबाबत दोन्हीही उमेदवारांनी आपली भूमिका व योजनांची माहिती न्यूज सेवन मराठी या वाहिनीवर मांडली. मतदारांना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्यांवर उपाय, मूलभूत सुविधा आणि आगामी पाच वर्षांसाठीचा विकास दृष्टिकोन हे मुद्दे दोघांनीही स्पष्टपणे मांडले. प्रभाग क्रमांक एक मधील ही प्रतिष्ठेची लढत दिवसेंदिवस अधिक रंगतदार होत चालली आहे. मतदारांचा कल कोणाकडे झुकतो आणि कोणाची विकासाची भूमिका जनता स्वीकारते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
नमस्कार, मी प्रशांत विलासराव समर्थ. होऊ घातलेल्या दोन डिसेंबर दरम्यान यावर्षी मी प्रभाग क्रमांक एक मधून उभा आहे. माझा दीर्घकालीन पंधरा वीस वर्षाचा जो अनुभव आहे तो मी या नगरपालिकेमध्ये खर्च करणार आहे आणि प्रभाग एकचं जे आजपर्यंत जो विकास झालेला नाही तो विकास मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तिथे भारतीय जनता पार्टीचा गड मानून जो जो काही आजपर्यंत नगरसेवक निवडून आले ते किती विकास केले हे तिथल्या जनतेला माहिती आहे. आणि मी या मी तुम्हाला विश्वास देतो की जो प्रभाग एक मधला जो काम आहे मी या तुम्हाला या पाच वर्षात जर करून दिलं नाही मी मधामध्ये राजीनामा द्यायला तयार आहे. मी एवढं तुम्हाला विश्वास देतो. मला माहिती आहे त्या प्रभागामध्ये गल्लो गल्लीबोडीमध्ये नाल्या नाही, कचरा कचरा साफ नाही, कधी लाईट्स लागत नाही, जनतेची जनतेला कोणी विचारणारा नाही, वाली नाही. त्या प्रभागाला म्हणजे निवडून येतात आणि विसरून जातात. आणि आज जे माझ्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे केलेले आहे त्या त्या उमेदवाराकरता कोणी रात्री जाऊ शकत नाही, दिवसा जाऊ शकत नाही. माझा दरवाजा हा चोवीस तास खुला असते, चोवीस दिवस खुला असते, पाच वर्ष खुला असते. कधी या तुम्ही माझ्याकडे कामासाठी. मी सुखादुखात धावणारा नगर धावून येणारा नगरसेवक आहे. या हे मूलमध्ये सर्वांना परिचय आहे.
मी अजय सुधाकरराव गोगुलवार, प्रभाग एक ब मधून भारतीय जनता पार्टीची मला उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणी मागील तीस वर्षापासनं भारतीय जनता पार्टीचा सच्चा सेवक आणि संघटनेमध्ये पूर्ण मन लावून, तन आणि मन लावून मी आजपर्यंत कार्य करत आलेलो आहो. आणि यावेळेस यावेळेस मला आमचे लाडके नेते माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनी एक माझ्यावर या पद्धतीनं विश्वास दाखल केलेला आहे की बा अजय, तुला यावेळेस उभं राहायचं आहे, कारण की या सुद्धा क्षेत्रामध्ये तुला काहीतरी एक विशेष कामगिरी करून दाखवायची आहे. या विश्वासाने माननीय आमचे नेते सुधीर भाऊ यांनी मला उमेदवारी दिली आहे.
बंधूंनो, यापूर्वी मी अनेक क्षेत्रात आजही कार्यरत आहे आणि असं बरेच लोकांना त्याची आयडिया माहिती आहे की बा काय होते, मी काय करतो, कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे, याची सगळ्या मूलच्या जनतेला याची पूर्ण जाणीव आहे. बऱ्याचदा जे माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते माझ्यावर असे वार्डामध्ये अनेक प्रकारचे असे आरोप करतात की बाई मोठा माणूस आहे, त्याच्या गेट कधी गेटमध्ये तुम्ही जाऊ शकणार नाही. परंतु बंधूंनो, ही पूर्ण चुकीची आणि धुळफेक आहे माझ्यावर. आज तुम्हाला मी सांगतो की मागील चाळीस वर्षापासून विमा प्रतिनिधी म्हणून मी यशस्वीरित्या काम करत आलेलो आहे आणि ज्यावेळेस माझ्या व्यवसायाची एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये सुरुवात झाली तेव्हापासून तर आजपर्यंत माझा जो काही व्यवसाय आहे तो जो ग्रामीणमधला, शहरामधला जो छोट्यातला छोटा माणूस होता, बाई होती, त्यांनी माझ्यावर विश्वास करून जो या व्यवसायामध्ये मला माझी जी उन्नती झाली आहे त्याचं खरं श्रेय जर असेल देत असेल मी तर माझ्या ग्रामीण आणि शहरातल्या गरीब लोकांपासून मी देतो आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी एक नावाजलेली पतसंस्था आहे, एक एकोणीसशे नव्वद मध्ये ती संस्था सुरू झालेली आहे. तेव्हापासून मी आज तिथे डायरेक्टर म्हणून काम करतोय. बरेचदा अध्यक्षपद निभवले आहे, सचिवपद निभवले आहे, उपाध्यक्षपद निभवले आहे आणि आज सुद्धा मी त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्या संस्थेच्या मार्फत सुद्धा मी ना कित्येक गरीब लोकांना तिथून अर्थसहाय्य देऊन त्यांचं आयुष्य जे आहे उंचावण्याचं एवढं पुण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस मला भाऊंनी सांगितलं की अजय, एक माझी इच्छा आहे म्हणा की माझा आदेश आहे की तुला प्रभाग एक मध्ये निवडून यायचं आहे आणि तिथं आल्यानंतर त्या जनतेची सुद्धा सेवा करायची आहे, तर आज या क्षणी मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो मतदार बंधू आणि भगिनींनो की मला जर तुम्ही भरभरून यश दिलं आणि चांगल्या पद्धतीनं मला मतदान करून निवडून दिलं तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये या प्रभाग एकचा पूर्ण अख्ख्या मूल शहरामध्ये पाहण्याजोगा राहील असा त्या प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. या प्रसंगी एवढीच ग्वाही देतो, कारण की जे व्यावसायिक राजकारणी लोक आहेत ते फुकट फक्त आश्वासनं देऊ शकतात. मी कुठलाही व्यावसायिक राजकारणी नाही आहे, तर मी स्वतः माझे दोन प्रामाणिकतेचे माझे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाच्या भरोश्यावर मी आज एवढं इथपर्यंत आलेलो आहे. त्याचप्रमाणे याही क्षेत्रात एक पाच वर्षात चांगली लोकांना सेवा देईन आणि जी काही लोकांची गैरसमज असेल ती पुढील पाच वर्षात राहणार नाही. आणि हे सुद्धा मी आश्वस्त करतो की पुढील पाच वर्षामध्ये मी असो त्या प्रभागात किंवा माझ्याऐवजी भारतीय जनता पार्टीने ज्या पण उमेदवाराला दिली असेल त्यांना साधं फिरण्याची गरज पडणार नाही, एवढं स्वच्छ आणि सुंदर प्रभाग करण्याची मी हमी देतो. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.